अमावस्येला चुकूनही घरात आणू नका या पाच वस्तू. अमावस्येच्या दिवशी काही वस्तू खरेदी करून घरी आणण्यास हिंदू धर्मशास्त्राने मनाई केली आहे. या वस्तू घरात आणल्याने लक्ष्मी नाराज होते आणि अशा घरात गरिबी, दरिद्रता, रोगराई व दुःख निर्माण होते. जाणून घेऊया या वस्तू कोणत्या आहेत. अमावस्येला घरात नवीन झाडू वा केरसुनी आणू नये. अमावस्येच्या दिवशी नवीन केरसुनी खरेदी करून घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते, तिचा नकारात्मक परिणाम होतो आणि घरात गरिबी व दरिद्री येऊ लागते. दुसरी वस्तू अशी आहे, अमावस्येचा संबंध हा पितरांशी असतो. पितर म्हणजे आपल्या घरातील मयत लोक. अमावस्येला शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजा साहित्य घरात आणू नये. असे केल्यास घरामध्ये नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ लागतात, कारण पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. तर अमावस्येच्या दिवशी करावयाच्या पूजेसाठी पूजनाचे साहित्य हे आधीच आणून ठेवावे, त्या दिवशी आणू नये. त्यानंतरची वस्तू म्हणजेच अमावस्येच्या रात्री लक्ष्मी देवीची पूजा अगदी प्राचीन काळापासून केली जात आहे. त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य, दारू अशा काही गोष्टी आहेत ज्या खरेदी करू नये किंवा त्या घरामध्ये आणू नयेत. अशा अशा गोष्टी घरात आणणे किंवा त्याचे सेवन करणे हे नुकसानकारक मानले जाते. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ते चांगले नाही व आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही ते अशुभ मानले जाते. यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सकारात्मक कार्याचे पुण्य आपल्याला मिळत नाही, सत्कार्याचे पुण्य आपल्याला मिळत नाही. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये, कारण याचा संबंध पित्राशी आहे. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधी केले जातात. अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ असतो, त्यामुळे या दिवशी वातावरणात नकारात्मक ऊर्जेचा संचार खूप जास्त असतो. त्यामुळे या दिवशी तेलाने मालिश करू नये. अमावस्येच्या दिवशी धान्य खरेदी करू नये. धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे. अमावस्येला धान्य खरेदी केल्याने पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी धान्य घरात आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही, ते धान्य पितरांना समर्पित होते. तर या होत्या काही गोष्टी ज्या आपण अमावस्येला चुकूनही खरेदी करून घरामध्ये आणू नयेत. अमावस्येला काही कामे करण्यास हिंदू धर्माने मनाई केलेली आहे. श्री स्वामी समर्थ.